कर बैलाचं नाव काय म्हणलं आपल्या?
नमस्कार नमस्कार. बैलाचं नाव रुद्रा आठशे आठ.
आणि तुमचा परिचय द्या आधी.
मी एक, माझं नाव विशाल नारायण चुकुंडे, राहणार आरवाडी.
हा,
मी एक फौजी, आत्ता दुट्टीला पंजाबमध्ये आहे.
आता ते फौजी ती बैलगाडी नाद कसं काय?
नाद ह्यो पहिल्यापासून आहे. आमच्या घरात म्हणजे पहिल्यापासून बैल होती पळणारी, लाडक्या होता, परत दुधनवाडीचा बावऱ्या, अशी भरपूर बैल झाली.
हा, हम्म.
त्या तेव्हापासून नाद लागला, लहानपणापासून जात होतो पप्पांवर यांच्यावर, तेव्हापासून नाद लागला बैलांचा.
अं, ह्यानं कुठं कुठं मैदान घेतलं आता चालू सीझनला?
चालू सीझनला आत्ता लगातार पाचवा गुलाल आहे ह्यो.
होय, अरे बापरे.
हा, पाच गुलाल झाले लगातार.
हा, म्हणजे चालू सीझनला जोरात.
हो हा, आत्ता माग मागच मैदान झालेलं कोरेगावला, तेव्हा पण इथं राहिलेला.
आज कोणावर केले कोरेगावला? हा, आज कोणावर नियोजन केले?
आज नियोजन केलं या विजय मेडिकल पुसेगाववाल्यांचा नंद्या.
चांगलं नियोजन केलं की ते पुसेगावच्या मैदानात राहिलेलं तुझं ना नांद्या?
हो हा, पुसेगावच्या मैदानात राहिलेला.
बरोबर. कुणी केलं नियोजन, कोण करतं बैलाचं?
नियोजन माझा मोठा भाऊ आहे, चुलत भाऊ, तो करतो सूरज.
हा, तर फौजी अं, बैलगाडी क्षेत्र आणि फौजी क्षेत्र काय आहे? साम्य काय काय आहेत गोष्टी?
साम्य म्हणजे बैलगाडी क्षेत्र आणि फौज क्षेत्रात काही फरकच नाही, सगळं साम्यच आहे.
हम्म. का हो?
हा, कसं सांगतो तुम्हाला, आता फौजमध्ये भरती होण्यासाठी ज्याच्यात रग आणि धमक आहे तो पोरगा शंभर टक्के फौजमध्ये भरती होणार. आणि बैलगाडी क्षेत्र पण तसंच आहे, ज्या बैलात रग आणि धमक आहे तो शंभर टक्के गुलालात राहणार बैल.
तुम्ही आता फौजी मैदान पडल्यावर कसं सुट्टी काढून येतात काय?
आज हिंद केसरी मैदान पडलं, परवा दिवशी बसलो ट्रेनला, लगेच अचानक सुट्टी घेतली.
अचानक सुट्टी घेतलेली हो? किती दिवस सुट्टी?
आता सुट्टी आहे तीस दिवसाची, दोन दिवस गेलं.
म्हणजे आधीमध्ये भेटी तर घेत नाही, ती अशीच घेता का मैदानात?
नाही नाही, मैदान खास असली मोठी असली मैदान, जवळचं मैदान आहे आमचं हिंद केसरी, चांगलं मैदान आहे.
हा हा हा, किताब मोठा आहे ना.
हा
कोरेगावच्या मैदानाबद्दल काय सांगाल तुम्ही? फौजी जुनं नातात आहे, कोरेगावचं मैदान कसलं आहे नेमकं काय?
नाही, कोरेगावचं मैदान होतं, रितसर मैदान होतं.
हा,
बघा तुम्ही आता पण प्रत्येक बारीनं पण बघा, डबल नोंद नाही, काय नाही, परत नंबर टाकून बैल पळवायची पळवायची.
डबल नोंद नाही, काय नाही, काय नाही. आणि कोरेगावमध्ये दरवर्षी एक नवीन चेहरा दिसतो ना बघायला, काय काही काय वैशिष्ट्य आहे
हा, दरवर्षी नवीन चेहरा, काय माहित नाही ते काय आहे काय नाही, पण दरवर्षी नवीन चेहरा असतो.
आहे ना?
कोरेगाव म्हणा, पुसेगाव म्हणा, जेवढे मोठे मोठे मैदान.
मला वाटतं पुसेगाव नंतर दोन नंबरचं कोरेगाव ना मोठं,
हा, पुसेगाव नंतर दोन नंबरचं मैदान मोठं तर कोरेगावचं मैदान.
आणि नंतर कोळे डायरेक्ट.
हा, कोळे, नागठाणे, पेडगाव नंतर लागते ती.
होय.
पण
अं, मग तुम्ही किती वेळा मान घेतलाय हिंद केसरी व्हायचा कोरेगावचा?
हिंद केसरी तर नाही झाला, मी महाराष्ट्र केसरी झालो,
कुठं कुठं? नागठाण्यात.
नागठाण्यात झाले.
हा, ह्या बैलाकडनं नाही.
हा, या बैलावर
आणि जुन्या बैल आहेत त्यात कुठे हिंद केसरीचा किताब?
तेव्हा सगळ्याच मैदानात राहिलेला असा एकमेव होता आमचा धनवाडीकरांचा बावरे.
सगळ्या जेवढी मानाची मैदान सगळ्या.
सगळ्या जेवढे कुठं पण असू दे मैदान, लाडके पण एक आमचा होता जुना बैल, तो पण भरपूर मैदानात, ह्या मैदानात पण राहिलाय, पुसेगावच्या मैदानात पण राहिलाय.
हा, अरे वा, काय झालं त्याचं आता?
तो म्हणजे आता एक्सपायर झालाय.
होय का?
हा, नाद जुनाच आहे, पारंपरिक नाद आहे.
म्हणजे नाच जुनाच आहे. हा, आता तिथं प- म्हणजे फौजमध्ये असल्यावर कसं बघता येत नाही का लाईव्हलाच?
फौजमध्ये असल्यावर लायवल पोरांना विचारायचं, आज बैल कुठे गेलाय पळायला, काय गाडी किती होत आहे, काय सगळं सारखं चालूच असतं.
हा,
दुट्यो जर दिवसभर कामात असलो तर संध्याकाळनं तिला हुडकून बघायचं आपलं गट कुठलं कुठं पळलाय, काय झालंय, कसं झालंय.
आ- आपल्याकडलं. हा हा, तुम्ही तिथनं सांगता पोरांना की ह्या बैलावर नियोजन कर, त्या बैलावर नियोजन कर.
हो, तिथनं सांगतो. नाही, नियोजन तसं माझा भाऊ करतो, पण तरी वाटलं आपल्याला ह्या बैलावर चांगला बैल पळेल या बैल, तर मग करतो नियोजन.
हा, पण तुमची साथ कशी असते बैलाला?
नाही, बैलाची साथ असते की आपली तिथनं.
तुमची साथ कशी असते बैलगाडीला, म्हणजे तुम्ही तिकडे असला तर फायनान्शियल का?
हा, फायनान्शियल थोडंफार कुठं पैशाचा पाण्याचा काय प्रॉब्लेम आला की काय झालं तर पोरांना देतो मग गाडी भाडं वगैरे असं.
हा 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 आणि पोर आहेत तर बैलगाडी क्षेत्र आहे का हो?
नाही, पोरं आहेत की, पोरं बाई आपली सगळी.
आता किती वाजता आहेत घरी?
आत्ता ही एक आहे आणि अजून दोन आहे ती,
हा,
आणि एक मुंबईला आहे आमचा टिटू, तो मुंबईलाच असतो.
मुंबईत मी सोडला?
बिनजोडचा बादशाह होता तो.
अरे तुम्ही दिलाय तिकडे का कसा विषय?
नाही, तो तिथंच असतो, मुंबईमध्येच असतो.
पण बैल तुमचाच आहे?
हा,
होय का हो?
तिथं नाही, बिनजोडमध्ये लय लय बिनजोड गेला आता नाही.
म्हणजे आपल्या तर कोण बिनजोड करतच नाही त्याची.
आता म्हणजे गावात इकडे जर आहे ना, पंचक्रोशीत आहे ना नव्हती तर त्यानं काळा गाजवला.
हा
बंदीच्या काळात त्याने एक नंबर काळा गाजवलेला इथं.
हा
जेव्हा बंदीच्या काळात जेव्हा म्हणजे मैदान नव्हती ना, तेव्हा नुसते बिनजोड चालायचे, हे चालायचं, तेव्हा म्हणजे लय मोठ्या मोठ्या बिनजोड केले त्याने.
होय.
हा,
तरी सगळ्यात मोठी कितीची केली
सगळ्यात मोठी तरी किती एक लाख एकवीस हजाराची गेली माझ्या डोळ्यात.
आपल्या भागात? ती लई मोठी झाली आहे ना,
हा हा
बऱ्याच मोठे गेली ते.
हा, बरेच मोठे गेले. हम्म हा, हो, लाईव्ह.
आता तुम्ही तिथनं बघताय ना, म्हणजे लाईव्हलाच बघता ना, तर तुमचा बैल कुठला आवडतो तुम्हाला?
आवडता बैल, आवडता बैल आपला पिस्टन बावीस अकरा.
हा, का हो?
पोरांना इच्छा आमच्या बैलाचं तर असतेच स्टेटस, पण त्या बैलाचं मी आठवड्यातनं म्हणा गेलं ना, एका दिवस सुटला ना, जर वर असलो जम्मूला बिम्मूला साईडला इकडे जर दुटीला असलो तर त्या स्टेटस नसतो, नाही तर पिस्टनचा रोज स्टेटस असतो.
म्हणजे का त्याचं कधीपासून आवडायला लागला तुम्हाला
नाही, बैल आहेच असा, म्हणजे ते होय ना चॉकलेट बॉय बैलगाडी क्षेत्रातला.
काय? दिसायला खतरनाकच आहे ना.
खरंच तर दिसायला म्हणजे नादच नाही करायचा बैलाला.
हा,
कसं त्याचं रंगरूप काय, बॉडी बिडी कशी एक नंबर खट्टमध्ये.
त्याच्या काळात पळायची इच्छा आहे का नाही मग तुमची?
नाही, ग बळ्यात पळायची एकदा तरी पळावणार.
हा
बघू आता योग आला जोडीनं तर.
आहे की हा शेजारीच आहे गाडी.
शेजारीच आहे आता, इथंच आहे शेजारी पलीकडे, पण बघू आता कसं आहे आपलं.
हा
म्हणजे आता नाव झालंय पण एवढं पण मोठं नाही की असं बाबा. बघू आता त्यांची जर इच्छा असली एकदा विचारणार, पण त्यांना एकदा विचारणार, बघू आता काय म्हणतात ते.
हा, तो दिवस तुमच्यासाठी चांगला असेल का हो?
चांगला म्हणजे विषयच नाही. त्या दिवशी फक्त गळ्यात पडला ना बाद झालं, एवढं स्वप्न आहे आपलं.
हा,
पिस्टन लय आवडतं बैल. मोबाईलला स्टेटस बघा, कुठं पण बघा त्या बैलाचं. माझं एवढं तुम्हाला सांगतो, माझा जो आर्मी नंबर आहे शेवटचा आहे चार अंक, तो पण बावीस अकराचा आहे माझा वैयक्तिक.
<laughs> म्हणून पिस्टन आवडतो का तसं काय नाही?
तसं नाही, अजून दोन तीन वेळा योग आलेला.
हा
एकदा ना अमृतसरमध्ये गेलेलो सुवर्ण मंदिर बघायला, तर तिथं ना माझं सामान होतं लगेच ठेवायला, जे बॅग असते ना ते टोकन देतात माहिती ना, छोटंसं टोकन असतं, त्या छोटंसं टोकनचा पण नंबर बावीस अकराचा होता.
हम्म, माहित आहे. <laughs>
आणि आत्ता सुट्टीला आलोय ना, त्या फ्लाईटच्या तिकीटचा पण नंबर शेवटचा बावीस अकराचा आहे.
अरे वा,
एवढा म्हणजे लय जेव्हापासून आवडतो बैल आपल्याला.
पिस्टन काय मग पळा घ्या एकदा गाड्यात तरी विचारून तर बघायचं, बैल बी आहे तुमचा त्या लेवलचा.
विचारणार आहे विचारणार आहे आता विचारतो.
आणि आपल्याच भागात घ्या एखाद्या आहे ना मैदानाला.
हा, आपल्या भागात घेणार आहे.
पुसेगावला काय झालं? पुसेगावला खेळला का नाही तुम्ही?
पुसेगावला खेळलेलो की, पुसेगावला जरा सीमीला मार खाल्लेला थोडक्यात.
काय झालं? होय का?
हा, थोडक्यात दोन नंबरला उतरली गाडी, पडली चांगली.
पळली गाडी चांगली? कोण होता पायरा?
पुसेगावला पायरा नाही माहित मला.
आता खालनं कसं आहे आपल्या बैलाला तळबीळ सुट्टी बिट्टीला बैल कसा आहे आपला?
सुट्टीला सुट्टी बिट्टीला म्हणजे सुट्टीला थोडा नॉर्मल कमी असतो.
हा
निकालाला बघा, कुठला पण निकाल बघा, सगळे निकालाला लय हावरा बैल.
हा
सुट्टीला नॉर्मल कमी आहे, एवढा पण नाही कमी, पण निकालाला म्हणजे काढणार म्हणजे काढणारच. गट काढला ना सेमीचा विषयच नाही आणि फायनलला तर काहीच नाही.
हम्म.
आता सगळी आमच्या गावातली सगळी मैदानं गाजवली सगळी.
अरे वा.
एवढ शेव आजचा जर गुलाल झाला ना, सहा गुलाल होते लगातार चालू सीझनला,
आत्ता चालू सीझनला किती महिन्यात किती गेले आता?
महिन्यातच की सांगतोय तुम्हाला.
महिन्यात लोय.
हो, शिरंब्यापासून शिरंब्याचं मैदान चालू झालं ना तेव्हापासून गुलाल चालू आहे.
अरे वा, म्हणजे पाच मैदान झाले.
मुंबईला होता बैल आत्ता मध्ये, मुंबईच ना लागणार तिथनं चालूच.
हा, मुंबईला जातो खेळायला? कुठल्या शिरकडे जातो?
मुंबई स्मित पप्पू म्हात्रे कुंभारखानपाडा त्यांच्याकडे असतो.
हा, म्हणजे ते बिंजोडलाच पळवते ती.
हा, ती बिनजोडलाच पळा ती
किती कितीवर नाव फिरवले त्याच्यावर?
ती नावं त्यांनाच माहिती, मोठी मोठी नाव असणार
मोठे असतील पण आहे ना. किती दिवस असतो बैल तिकडे, किती दिवस इकडे?
नाही. ती आता शेट म्हणजे त्याला हळदीला न्यायला तिकडे बैल, तेव्हा मग तिकडे पळवलेला.
हा, बाकी सगळे इथं किती जण अशी सगळी टीम होय तुमची?
हा, हे सगळी टीम आमची, सगळं भाऊ भाऊ येते.
हा, म्हणजे दुसरं कोण नसतं मैदानात बाबा?
नाही असते ती पोरं, असते ती भरपूर असते ती पोरं, पण आता ही सगळे भाऊ भाऊ येते.
हम्म. फौजी या नादासाठी तुमचं काय असं, म्हणजे तुम्हाला काय करूच वाटतं का वेगळं काय? अजून फौजी म्हणून विचारलं.
नाही वेगळं तर नाही, पण जेवढं मला वाटत होतं ना तेवढं सगळं केलं ह्यांनी. म्हणजे पहिल्यांदा असं वाटायचं की पहिल्या कशा पण एक नंबर दोन नंबर असे नोंदवल्या गाड्या की हे करायचे, पण प्रत्येक बारीनं जरा आता चाललंय, चांगलं चाललंय.
होय, सुधारणा होत चालली आहे ना.
सुधारणा बहुत लय सुधारणा झाली म्हणजे.
नाही, मला तर वाटतं आमच्या आपल्या भागात लय फौजीच नाद आहे बैलगाड्यांचा, आहे का नाही?
नाही लय नाद. आता माझ्या जोडीदार सत्ता मी तिकडं युपी बिहारवाले फौजीत त्यांना सुद्धा नाद लावला ह्यो.
<laughs> नाद एकच बैलगाडी शर्यत.
हो, तर ती नाद एक म्हणजे एक पंढरशेठ फडकेचं गाणं आमच्या इथं जवळ आहे ना दरबार असतो लय मोठा, त्या ह्याच्यात वाजवले गाणे ते.
हा, फक्त नाद आहे.
हो, नादावारी. आता डान्स घ्यायला लावला भाग आम्हाला, नवीन पोरं आम्ही नाही पण म्हणा येत नाही, फौजमध्ये कोणाला नाही म्हणा येत नाही, नियम दिला त्याचं पालन करायला लागणार.
नाही ना.
तेव्हा ती गाणं लावून नाचलेलो मी.
अरे वा, अरे वा. फौजी अशी साथ राहू द्या बैलगाडी क्षेत्राला.
हो, राहणार.
तुम्हाला पुढच्या वाटचाली शुभेच्छा.
धन्यवाद.